Break. ब्रेकचा अर्थ होतो तुटणे, फुटणे, मोडणे किंवा तोडणे, मोडणे, तुकडे करणे. तिसरा अर्थ मधली सुट्टी किंवा अल्पविराम. सेंटेन्स बघूया. He used a hammer to break the stone. त्याने दगड फोडण्यासाठी हतोडा वापरला. हॅमर, हॅमरचा अर्थ होतो हतोडा. पुढचं sentence, the sudden storm caused the tree branches to break. अचानक आलेल्या वादळामुळे झाडाच्या फांद्या तुटल्या. स्टॉर्म, स्टॉर्मचा अर्थ होतो वादळ. ब्रांचेस, ब्रांचेसचा अर्थ होतो फांद्या. Next, the boy accidentally broke his toy car. बघा, इथे ब्रेकचा व्ही टू आलेला आहे. ठीक आहे, ब्रेकचा व्ही टू आहे ब्रोक. मुलाने चुकून त्याची खेळण्यातली कार मोडली. ऍक्सिडेंटली म्हणजे चुकून. I had to break the ice to make the drink cold. पेय थंड करण्यासाठी मला बर्फ तोडावा लागला. इथे ब्रेकचा अर्थ तोडणे असा आलेला आहे. He tried to break the stick into two pieces. त्याने काठी दोन तुकड्यात तोडण्याचा प्रयत्न केला. स्टिक, स्टिकचा अर्थ होतो काठी. Next, the the students went out for a short break after the first lecture. पहिल्या व्याख्यानानंतर विद्यार्थी मधली सुट्टीसाठी बाहेर गेले. आता इथे बघा, जो ब्रेक आहे त्याचा अर्थ आलेला आहे मधली सुट्टी. Next, he always enjoys her lunch break in the park. ती नेहमी तिच्या दुपारच्या जेवणाची सुट्टी बागेत घालवते. Let's take a coffee break before continuing the meeting. Meeting पुढे सुरू करण्यापूर्वी आपण कॉफी ब्रेक घेऊया. ठीक.